सुधाकर भाऊ, दोन दोन चुली मांडल्या.
हो शांताबाई, दोन दोन चुली मांडल्या. मी म्हटलं एका चुलीवर भाजी होते आणि एका चुलीवर भाकरी होते, त्याच्यानं दोन दोन चुली मांडल्या.
हा काय, म्हणून घेऊन तर बरोबर राहिले, पण एकाच चुलीवर होत होता म्हणा स्वयंपाक, पण काही नाही होत आता दोन दोन चुली मांडल्या तर दोन्ही याच्यावर करून घेईन लवकर लवकर स्वयंपाक.
हो हो, आणि आणखी पाणी वाणी आणायचं राहील तर सांग जा मग.
सुधाकर भाऊ किती कामं करजा म्हटलं, आराम करा ना आता, बसा, बाकीचं पाहतो ना आम्ही. आता एवढ्या मोठ्या जणी आहे ना आम्ही, 5-6 जणी आहो करतो आता आम्ही. आले तेव्हापासून काळे आणून ठेवले एवढे मोठे स्वयंपाकासाठी आणि मोठाले मोठाले गोटे आणून दिले चूल बनवासाठी. आता आराम करा तुम्ही, बाकीचं पाहतो आम्ही.
बरं ठीक आहे ना शांताबाई, तरी काही लागलं तर आवाज दे जा, आम्ही इथंच आहे विहिरीजवळ.
बरं बरं ठीक आहे ना.
बरं बरं ठीक आहे ना, बसतो मग मी खोपडीत.
बरं ठीक आहे. अहो घ्या ना, लागा स्वयंपाकाले. आ तुम्ही तर मस्त बसल्या लाईनीत. आ काय पंगत वाडा लागते काय आता? आता मस्त अद्रक लसण साफ करा, कांदे कापा, आ लागा पटपट स्वयंपाकाले, नाही तर मग स्वयंपाकालेच 1-2 वाजवान तर मग जेवणाले तर 3च वाजन. नाही हो शांताबाई, लवकर लवकर करून घेऊ ना, मग आणखी भूकमोड झाल्यावर धकत बी नाही. हो ना, तर लसण साफ करा काही जणी आणि कांदे वांदे कापायचे, कांदे कापा, पेस्ट वेस्ट बनवून तयार ठेवू, म्हणजे हे आल्याबरोबर डायरेक्ट भाजीच बघायला राहील नाही काय? हो ना शांताबाई, पेस्ट तयार राहिलं म्हणजे काय भाजी काय लवकर बनते, पेस्ट बनवायलाच टाइम लागते. हो तर तेच म्हणून राहिले, आता चूल पेटवतो आणि भात मांडून देतो म्हटलं, भात काय पकत राहते आरामात. हो ठेवून द्या मग शांताबाई. शांताबाई बसा ना तुम्ही, मांडतो मी भात, मी बनवतो. बरं रेखाबाई बनवते काय? या मग रेखाबाई. हो ना मी बनवतो भात, बसा तुम्ही या इकडे. अमाय बाई, रेखाबाईचं काम फास्ट आहे, पाय बरं भातही मांडला रेखाबाईनं भातच. रेखाबाई मीठ टाकलं ना भातात? हो हो शांताबाई, सगळंच टाकलं, जिरं तेल मीठ सगळंच टाकलं. हो काय?
शांता मावशी, शांताराम काका, प्रकाश भाऊ कोणीच नाही दिसत मला वावरात, आले का नाही आले हे?
हे काय याच आहे ना काका येवाचे आहे आणि प्रकाश कामाला गेला तर येतो आई म्हणे मी 1 वाजेपर्यंत येतो म्हणे मी, असा म्हणत होता तो. जा ना खोपडीत जाय, बबन आहे आणि सुधाकर भाऊ आहे खोपडीत बसले, जाय त्याच्याजवळ.
असं असं खोपडीत बसले आहे काय? मी इकडेच पाहून राहिलो विहिरीजवळ, तिकडे माया वावराच्या धुऱ्यानं दिसलेच नाही मले. मग मी म्हटलं आले का नाही आले, तर इकडे आलो मग विचाराले.
नाही नाही काका येवाच आहे, आता येतच असन, चिकन आणायला गेले ना ते, तर येवाचच आहे.
असं असं ठीक आहे मग मावशी, खोपडीत बसतो मी यायच्या बरोबर.
हो हो. बबिता अनधारा तुम्ही दोघी जणी एक काम करा आता. हो आई करन ना, कोणतं काम आहे? अहो हे म्हटलं आता कांदे वांदे कापून ठेवले, टमाटरही कापून ठेवले, तर म्हटलं इकडच्या बाजूच्या चुलीवर इस्त पेटवा आणि भाजून घ्या म्हटलं कांदे, आ मस्त ताव्यात, आणि मग पेस्ट वेस्ट बनवून तयार ठेवा म्हटलं, मग काय हे आले म्हणजे डायरेक्ट भाजीच बनवणार आहे ते. बरं ठीक आहे, नाही बनवतो बनवतो, भाजभूज करतो आम्ही. हो हो चला मग ताई. हो वहिनी चला. शांता मावशी पाहुणीन बाई आहे ते, बसू द्या ना धाराले. हाय ना मी आहे आणि बबिता वहिनी आहे, दोघी मिळून बनवून घेतो आम्ही मसाला.
काय होते मग ताई, पाहुणी नाही तर कामं नाही करा लागत काय? करतो ना. आता एवढे भारी कामही नाही आहे, फक्त पेस्टच बनवून आहे, बनवून घेतो आम्ही. बसा तुम्ही बसा, गोष्टी करा. नाही नाही धारा, आता तू पाहुणी नाही, आता आमच्या गावले आली तर आम्हाला थोडीशी सेवा करू दे ना. आ? आम्ही करतो काम, बसतो. चला मग वहिनी. बरं चला रुपाताई. रेखाबाई या ना इकडे बसा, चुलीजवळच बसल्या. पकते ना भात पकते आरामात, या इकडे. शांताबाई भाऊजीला फोन लावून पाय ना किती वेळ आहे तर याले. आता ह्या दोघी काय पेस्ट तर बनवून ठेवून देईन, मग काय भाजी बनवणार आणि मग भाकरी टाकणार. माय हो चंद्रकला, लय वेळचे गेले नाही आ, लय वेळचे गेले अजून आलेच नाही बाप्पा. फोन लावून पाहतो त्याले काय करून राहिले तर. हॅलो
हॅलो
हॅलो, कुठं आहे म्हटलं?
हॅलो.
अहो आवाज नाही येत काय? बहिरे झाले काय? नेटवर्क मध्ये उभे राहणं बरोबर. कुठं आहे तर?
हा हा बोल शांते, काय म्हणतं?
कुठं आहे म्हटलं? किती वेळ आहे तुम्हाला वावरात याले?
10 मिनिटात पोचतो शांते, इथं मी शाळेत आहे, गण्याले घ्यायला आलो.
हा काय गण्याले आणाले गेले काय? बरं या मग लवकर, वाट पाहून राहिलो आम्ही.
बस बस 10 मिनिटात आलोच समज.
हो या मग, ठीक आहे. काय म्हणते शांताबाई भाऊजी? येतो म्हणते, 10 मिनिटात पोचतो म्हणते, शाळेत आहे, गण्याले आणायला गेले. हा काय तोपर्यंत तर शांताबाई भातही शिजून जाईन नाही काय? हो हो भातही आता पकतच आला असत. आता काय आल्याबरोबर भाजी बघारून देऊ आणि एका साईडनं भाकरी, स्वयंपाक भात होते. हो हो सुधाकर भाऊनं चांगलं केलं पण दोन दोन चुली मांडल्या तर नाही काय, एका चुलीवर भाजी आणि एका चुलीवर भाकरी. हो ना शांताबाई. बाई रुपा भाताखाली इस्त पाहिजे, कमी करून दे. ठीक आहे ना मामीजी, करतो मी इस्त कमी. हो हो वहिनी आता आपण लवकर पेस्ट बनवून घेऊ म्हटलं. हो हो.
आजी.
अमाय आला काय रे गण्या?
हो ना आजी, आलो ना. आजी लक्ष्मी कुठं आहे? लक्ष्मी नाही दिसून राहिली अन दादूही नाही दिसून राहिले, दोघे जण कुठं आहे ते?
अरे त्याले काय आणलंच नाही ना? हा घरी नाही दिसले काय तुले? घरीच तर ठेवलं तिघाले घर पावाले.
नाही ना आजी, घरी आहेच तर नाही, मी घरीच तर गेलो होतो आणि कपडे वपडे बदलून आलो, मग मला दिसलेच नाही तिघही जण. घरी तर कुलूप लागून होतं.
नाही रे घरीच आहे ना तिघही जण, दिसले नाही काय तुले?
नाही ना आजी, नाही दिसले ना. दादाला विचार नाही तर घरी आहेच नाही ते तिघही जण. सांग ना आजी कुठं आहे तर, खरं खरं सांग ना. शांते, बाकीचे कुठं आहे आपले? सुधाकर भाऊ, दिवाकर भाऊ, बबन हे तिघही जण कुठं आहे म्हटलं?
अव ते काय खोपडीत बसले आहे, सुनील आहे, सुधाकर भाऊ आणि हे चंद्रकलाची कडले पाहुणे सगळे दोघं तिघही जण तिथंच आहे खोपडीत बसले आणि लेकरही त्याच्या जवळ आहे खोपडीत खेळून राहिले.
असं असं खोपडीत आहे काय? ठीक आहे मग तुम्ही स्वयंपाक बनवा तोपर्यंत बसतो मी खोपडीत.
हो हो.
बाकी पेस्ट वेस्ट बनवून तयार आहे?
हो हो काकाजी, पेस्ट वेस्ट बनवून तयार आहे, फक्त तुमचीच वाट पाहणं चालू होती, कधी येते काकाजी आणि कधी बनवतो भाजी.
घ्या मग आता पटकन बनवून घ्या.
हो काकाजी.
गण्या चालतं काय खोपडीत का बसतं इथं? दादा मी बी येतो खोपडीत, लक्ष्मी संग खेळत. बरं चाल मग.
शांताबाई, भाजी कोण बनवते? काकू, बनवू काय मी भाजी? धारा, राहू दे ना, तू बस. आज मस्त शांता मावशीले भाजी बनवायला लावतो मी. मस्त बनवते शांता मावशी चिकनची भाजी. तू बी खाऊन पाय, एक वेळा खाशील ना तर खातच राहशील. असं आहे काय? बनवा मग काकू. बरं, मी बनवू काय लेकाले? ठीक आहे, मी बनवतो. मस्त रेखाबाई आहे, उमाबाई आहे, सुधाकर भाऊ आहे, बबन आहे आणि धाराई आहे, सगळेले माझ्या हातची भाजी चारतो मग आज. बरं ठीक आहे ना शांताबाई, तू भाजी बनवून घे आणि मी भाकरी बनवून घेतो मग. बरं ठीक आहे, मी भाजी बनवून घेतो, तुम्ही दोघी जणी भाकरी बनवून घेता, चंद्रकला आणि तुम्ही. हो हो शांताबाई, बनवू लागेल ना भाकरी रेखाबाईले. हो तेच म्हटलं, रेखाबाई भाकरी बनवून तर तू भाकरी गिकरी सेकजो म्हटलं तिथं. हो हो, शेकू लागेल ना भाकरी, आता एवढ्या मोठ्या भाकरी बनवायला टाइम लागते, बनवू लागतो ना मी रेखाबाईले भाकरी. चला मग रेखाबाई, आपण एका इकडे भाकरी बनवू आणि शांताबाई एका साईडनं भाजी बनवते. हो, आणि स्वयंपाक झाला म्हणजे तेच गरम गरम म्हटलं ताटं वाढू आणि देऊन देऊ जेवणाले. हो, तोपर्यंत आपला जेवणाचाच टाइम होते ना, आता जास्त काही टाइम झाला नाही. हो हो, चला मग लागू स्वयंपाकाला लवकर. चंद्रकला मावशी, मस्त भाकरी बघत जा म्हटलं, नाही तर कच्चेच ठेवान. <laughs> काय हो रुपा, काय बोलत हा, सगळे समोर मला बदनाम करशील काय बापा? चंद्रकला मावशीनं कच्च्या भाकरी ठेवल्या, कच्च्या भाकरी ठेवल्या. कच्चा मच्चा स्वयंपाक बनवतो काय बापा मी? हो हो रुपा, माझ्या घरचा स्वयंपाक आहे कच्चाच राहते काय म्हटलं, कच्च्याच भाकरी राहते काय माझ्या घरच्या? <laughs> नाही नाही मावशी, मजाक करून राहिली मी, कच्च्या भाकरी घे नाही राहत. पाय बरं किती मस्त भाकरी बनवून राहिली रेखाबाई, मस्त एकदम पतल्या पतल्या आणि लहान लहान बनवून राहिली मस्त. हा काय चांगलं आहे ना. बसू बसू रुपाले गोष्टी येऊन राहिल्या नाही? नाही गोष्टी नाही येत, बोला म्हटलं तुमच्या संग, तुमच्या संग बोलायची इच्छा झाली माई, मंगांपासून बोलली नाही ना मी आली तेव्हापासून. असं काय, मंगांपासून नाही बोलली तर आता बोलतो मग नाही? हो ना, वावरात आलो तेव्हापासून मी तुमच्या संग बोललीच नाही आणि तुम्ही माझ्या संग नाही बोलले, म्हणून म्हटलं बोला बा चंद्रकला मावशी संग. असं असं. कला मामी, रुपा आहे काय घरी?
नाही हो बाई, रुपा तर घरी नाही आहे. काहून, काही काम होतं काय तिच्या संग?
काय बोलता मामी, घरी नाही आहे रुपा? सकाळी तर मला म्हणत होती आज घरीच आहे म्हणे प्रीती ताई मी, अशी म्हणत होती. कुठं कामाला की गेली काय?
नाही, कामाले नाही गेली. शांताबाई आली होती, शांताबाईच्या घरी पाहुणे आहे ना आता, तर रुपाले जेवणाले सांगितलं.
हो काय, रुपाले जेवणाला सांगितलं घरी?
नाही हो, घरी नाही, वावरात पार्टी करून राहिले ते, पाहुणे पाहुणे आहे म्हणे, तर चिकनची पार्टी करतो म्हणे बा, चिकन भाकरी असं काही म्हणत होती शांताबाई, तर वावरात गेल्या त्या पार्टी कराले.
हो काय, वावरात पार्टी नाही, चांगलं काम आहे मग शांता काकूचं. फक्त रुपालेच सांगितलं वाटते का अजून कोणाला सांगितलं मामी?
नाही हो, कोणालेच नाही सांगितलं. रुपाले विचारलं ना मी कोण कोण आहे, तर म्हणे घरचे पाहुणे आहे म्हणे, अन मले सांगितलं म्हणे, अन यायले सांगितलं म्हणे सुनीलले.
हा काय, म्हणजे गावात कोणालाच नाही सांगितलं? नाही नाही मंदाताईले, नाही लताबाईले, नाही आशाले, कोणालेच नाही, फक्त रुपाले सांगितलं.
हो हो.
असं असं. आता बोलन मी शांता काकूले, म्हणन रुपा तुमची फेवरेट आहे म्हणन, आम्ही तुमच्या मैत्रिणी नाही होय, फक्त रुपाच होय, रुपालेच पुढं पुढं करता, रुपालेच नेता, रुपालेच सांगता. आता बोलन मी शांता काकूले संध्याकाळी. नाही आता सध्याच नाही बोलत मी, आता पाहुणे घेऊन आहे तर पाहुणे घेऊन गेल्यावर म्हणा लागन.
काय माहित काय इच्छा झाली शांताबाईची इथं, अशी इकडे चंद्रकलाच्या घरी गेली होती वाटते तिले सांगाले, आणि येता येता मग रुपा दिसली तर रुपाले सांगितलं. रुपा म्हणे चाल जाऊ म्हणे तुही पाहुणे घेऊन ये आहे, तर होऊ शकते जास्त पाहुणे आहे तर कामं गिमं करायला गे नेलं असन, नाही तर म्हणत असन चाल बा पाहुणे घेऊन ये आहे तू स्वयंपाक गी करू लागजो, त्याच्यासाठी गी घेऊन गेली असन, नाही तर असंही होऊ शकते प्रीती.
काय माहित आम्ही आता कसं आहे ना काय नाही, रोजानं नेलं का सहज नेलं रुपाले तर, नाही तर म्हटलं असं रुपाले चाल बाई रुपा भाकरी गिकरी टाकू लागजो तुले रोज दिन असं म्हटलं असन. पण नाही मामी, मला नाही वाटत असन रोजानं नेलं म्हणून. आता एवढे मोठे घरीच पाहुणे आहे, चंद्रकला काकू आहे, शांता काकू आहे, हा तिकडे बबिता वहिनी आहे, मग बबिता वहिनीची वहिनी आहे, आणि आई आहे वहिनीची आई, तिकडे बबनची सासू, घरच्या घरीच तर 5-6 जणी आहे त्या. आणि रोजानं कायले सांगत मग रुपाले, असंच नेलं असन तिले संग.
काय माहित बाई, तेवढं काही विचारलं नाही मी रुपाले, पण घेऊन गेली बा.
हा काय, ठीक आहे मग येतो.
काही काम होतं काय? काही काम असन तर सांग, काही पाहिजे गिजे असन तुले तर.
नाही नाही काही नाही पाहिजे, सहज आली होती मी बसाले, आता कामं गिमं झाले तर चला म्हटलं बसा रुपाच्या घरी म्हणून आली होती.
हा काय घरी तर नाही आहे ते, ये जो मग संध्याकाळी.
संध्याकाळी मामी स्वयंपाकाचा टाइम राहते ना, स्वयंपाक बनवा लागते आणि लेकरायचं खाणं पिणं त्याच्यानं टाइम नाही भेटत, पाहा लागन मग उद्या गिद्या.
हो हो ये जो मग उद्या.
ठीक आहे मग मामी येतो.
हो हो.
अन <laughs> तुम्हाला नाही सांगितलं काय मग शांता काकून जेवणाले?
अहो बाई म्हणत तर होती, पण मायानं एवढ्या दूर चालणं होते काय, म्हणून मी काही गेली नाही. मी म्हटलं मायानं काही चालणं नाही होत म्हटलं, तर मी नाही येत बा.
हो ते आहे, तुमच्यानं चालणंही नाही होत ना.
हो तर मी म्हटलं रुपाच्या ते मायासाठी डब्बा पाठवून दे जा म्हटलं, मायासाठी ना माया नातनीसाठी, माई नातीन बी शाळेत गेली ना.
हा काय मग डब्बा येईल नाही तुमच्यासाठी?
हो तर घेऊन ये जो म्हटलं डब्बा.
असं असं चांगलं आहे ना, चला मग येतो.
हो.
चंद्रकला बोल ना बाई. झाल्या काय म्हटलं भाकरी टाकून? हो शांताबाई झाल्या ना, भाकरी टाकून झाल्या. पकली काय भाजी? हो भाजी पकली, तर बोलावून घेऊ का यायले जेवणाले? हा ताटं गिटं वाढून ठेवून देऊ म्हटलं. हो शांताबाई देऊन दे ना आवाज, बोलावून घेता येले. बरं बाई बबिता, धारा अनुरूपा वाडा बरं मग ताटं वाडा, जेवण करून घेऊ म्हटलं, स्वयंपाक झाला तर. आता भुकाई लागली असेल ना, जेवणाचा टाइम झाला आता. हो आई, चला मग वहिनी वाळून घेऊ ताटं. हो हो.
गण्या, अ गण्या.
काय आजी?
दादाला आवाज दे, या म्हणा जेवणाले सगळेले बोला.
हो हो.
बाई बबिता, हे सगळं सामान उचल वाचल करून एका ठिकाणी ठेवून दे. इथं बसायला पाहिजे ना, इथंच बसू चटईवर. एका साईडनं माणसं बसन आणि एका साईडनं आपण बसू. नाही काय उमाबाई, बरोबर आहे ना? हो शांताबाई, बरोबर आहे ना. एक काय जेवण होऊन जाते सगळ्याचं. मग याले वाडा त्याले वाडा कायले करा, मधात ठेवून देऊ भाजी भाकरी, आपापल्या हातानं घेते आणि खाते. नाही तर काय मग. ठीक आहे, नाही उचल वाचल करून ठेवून देतो मी हे सामान. हो हो, ठेवून दे मग.
घ्या मग सुधाकर भाऊ, दिवाकर भाऊ, चालू करा मग जेवण. हो हो, चालू करा ना शांताराम भाऊ, चालू करा.
घ्या मग, आपणही चालू करून देऊ. हो हो, घ्या मग उमाबाई, रेखाबाई, करा मग जेवण. हो हो, करतो करतो. धारा, कशी बनली भाजी खाऊन सांग बरं. <laughs> मलेच विचारता काय ताई? हो ना, तुलेच विचारतो. शांता मावशीनं भाजी बनवली, खाय आणि सांग कशी बनली तर.
भाजी काय, भाजी तर एक नंबर बनली. कोण बनवली, शांताबाई ना?
हो हो मामाजी, शांता मावशीनं भाजी बनवली. कशी भाजी बनली?
अरे वा, एक नंबर मस्त बनली शांताबाई. अशीच भाजी पाहिजे. तिखटी बरोबर आहे, एकदम जास्त नाही आहे तिखटी नाही ना, फिक्कही नाही आहे, आणि मीठही बरोबर आहे आणि तेलही बरोबर आहे.
हा काय?
हो हो, नाही तर कोण्या कोण्या भाजीत तेलच जास्त राहते, मीठच जास्त राहते, नाही तर तिखटच जास्त राहते. असं काही नाही आहे, सगळ्या गोष्टी परफेक्ट आहे, एकदम बरोबर, जसं पाहिजे तसं.
पा मग रुपाताई, बाबांना सांगितलं बा कशी भाजी बनली तर. हो, मामाजीला आवडली भाजी. खरंच ना, पण चांगली भाजी आहे, मस्त भाजी आहे. मी नाही खाऊन पाहिली, चांगली भाजी आहे, मस्त बनली काकू भाजी. खा मग, शरमू नका, आपापल्या हातानं घेत जा आणि खात जा. भाकरी आहे ना भाजी आहे समोर, आपापल्या हातानं घ्या आणि खा. आणि जो शर्मन तो राहीन उपाशी. सुनील, खाजो हा, नाही तर मग म्हणशील कोणी काही म्हणन काय, असं तसं काही विचार नको करू, खाय मस्त बिंदास.
हो मावशी, करतो ना, जेवण करतो मी, शरमत गिरमत नाही.
हो, तेच म्हटलं, घरचेच पाहुणे आहे, काही शर्माचं नाही. लागते लागते घेवाचं ना खावाचं.
हो मावशी.
घ्या मग, करा जेवण. मज्जा आली मावशी पण है ना, वावरात स्वयंपाक बनवा, जेवण करा, मस्त मज्जा आली बा मले तर. कुणीकडे काय दिवस गेला काही समजलंच नाही. अव दिवस कायले गेला, <laughs> एक वाजला असं नाही, एक दीड.
हो आई, 1:30 वाजून राहिला.
हो ना, तसा स्वयंपाकाले आज जास्त टाइम गिम नाही झाला, बातच लागलो ना मी स्वयंपाकाले आल्याबरोबर.
हो काय?
हो ना, आल्याबरोबर बबन ना आणि सुधाकर भाऊन काळ्या जमा करून ठेवले स्वयंपाकासाठी आणि चुलही मांडून दिली आम्हाला स्वयंपाकासाठी.
चांगलं आहे नाही?
हो, मग काळ्या गिळ्या आयत्याच होत्या तर तेवढा टाइम वाचला, नाही तर मग आल्याबरोबर काळ्या जमा करा, गोटे आणा, काळ्या जमा करायला अर्धा घंटा लागला असता आम्हाला.
हो आई, तेवढाच टाइम वाचला तुमचा.
हो, आणि तू किती वाजता आला कामावून?
मी काय आत्ता आत्ता आलो, 10 मिनिट झाले. हे खोपडीत दिसले तर तिथंच बसलो मग मी.
हो काय? शांता मावशी, जेवण करणं तू गोष्टीच करून राहिली. हो हो, करतो ना आता, पहिले पाहुणे घेऊन ये आहे तर त्याला जेवण तर करायला लावा लागेल ना, करा करा, नाही तर मग उपाशीच राहीन बाप्पा.
भाकरी गिकरी मस्त बनवल्या, मस्त पतल्या पतल्या भाकरी आहे आणि कडक भाकरी पकवल्या, चांगल्या लागून राहिल्या खावाले.
हा काय, रेखाबाईनं भाकरी बनवल्या आणि चंद्रकला मावशीनं भाकरी शेकल्या.
हो काय, मस्त भाकरी पकवल्या चंद्रकला मावशीनं, कडक कडक भाकरी. अन रेखा मामीनं मस्त भाकरी बनवल्या, लहान लहान अन पतल्याही आहे, जाड्या नाही आहे.
हो ना, मस्त भाकरी बनवते रेखाबाई, पतल्या पतल्या, जाड्या जुळ्या नाही बनवत. रेखाबाईचं काम मस्त आहे बा. टाइम लागन तर चालते म्हणते, पण मी पतल्याच भाकरी बनवन अशी म्हणते रेखाबाई.
हो काय, चांगलं आहे ना.
घेजो मग सुनील भाकर.
हो मावशी, घेईन घेईन.